लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या 5 फेब्रुवारीच्या भागात प्रेक्षकांना नात्यांमधील हळवेपण आणि थोडा तणाव अशा दोन्ही गोष्टी पाहायला मिळणार आहेत. पार्थने नंदिनीला सर्व गोष्टी विश्वासात घेऊन समजावून सांगितल्या आहेत. आता या दोघांनीही भूतकाळ मागे सारून आपल्या नात्यात पुढे जाण्याचा सकारात्मक निर्णय घेतला आहे. दुसरीकडे घरात काही हलकेफुलके क्षणही पाहायला मिळतील. सकाळी काव्या आपल्या मांजरासोबत बोकासोबत खेळत असते. तिला त्याला मॉर्निंग किस द्यायचे असते, पण तो बोका हुलकावणी देत पुढे पुढे जातो. त्याच्या मागे धावता धावता काव्या थेट पार्थला जाऊन धडकते. दोघांच्या डोक्याची जोरात धडक बसते, ज्यामुळे वातावरणात थोडी गंमत निर्माण होते. मात्र दुसरीकडे गंभीर वळण येते. नंदिनी जीवाच्या आशेने खिडकी उघडते, पण तिची आई शारदा तिथे येते. शारदा तिला स्पष्टपणे सांगते, आता खिडकी उघडून उपयोग नाही, कारण वाऱ्याने दिशा बदलली आहे. बाहेर जीवा नाही, तर फक्त रखरखाट आहे. हे ऐकून नंदिनी पुन्हा एकदा विचारात पडते. देशमुखांच्या घरी नाश्त्याच्या वेळी पार्थ एक भावनिक पाऊल उचलतो. तो स्वतःच्या हाताने बनवलेली अंड्याची डिश, जी जीवाला खूप आवडते, घेऊन त्याच्यासमोर उभा राहतो. जीवा त्या प्लेटकडे पाहत तर राहतो, पण त्याच्या मनातील जखमा अजूनही ओल्या आहेत. काय जीवा पार्थने दिलेली प्लेट स्वीकारून त्याला माफ करेल, की हा दुरावा असाच कायम राहील? हे पाहण्यासाठी उद्याचा भाग नक्की पहा. हा प्रोमो इथेच संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.